नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण विज्ञान म्हणजे सामान्य विज्ञान यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. आता विज्ञान, सामान्य विज्ञान यावरती जे काही प्रश्न आहे ते आणि टेट भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण वीस ते पंचवीस प्रश्न सामान्य विज्ञानावर परीक्षेला विचारले जातात. त्याच उद्देशाने मित्रांनो आज आपण या ठिकाणी तीस प्रश्न घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे आणि हार्ड क्वेश्चन आहे. काही बेसिक क्वेश्चन पण आपण त्या ठिकाणी घेतलेले आहेत. बघूया प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये आपण व्हिडिओची लिंक सोबतच स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट त्या ठिकाणी टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, चला वेळ न वाया घालता प्रश्न बघूया. प्रश्न पहिलाच आजच्या या सेशनचा आहे, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? प्रश्न सोपा वाटत असेल तर उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय बी, अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी पेनिसिलिनचा शोध लावला. ओके, चला पुढचा प्रश्न. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्याआधी स्पष्टीकरण दिलेलं आहे, पाहूया. अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी एकोणवीसशे अठ्ठावीसमध्ये जगातील पहिले अँटीबायोटिक पेनिसिलिनचा शोध लावला. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न चौवेचाळीस, सूर्यप्रकाशाच्या उपस्थितीत त्वचेवर तयार होणारे व्हिटॅमिन कोणते आहे? प्रश्न बेसिक आहे का? तर प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. ज्यांना येत नाही त्यांनी इकडे लक्ष द्या. प्रश्नाचं उत्तर असं आहे व्हिटॅमिन डी, पर्याय डी उत्तर आपल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी ड या पर्यायामध्ये दिलेलं आहे. व्हिटॅमिन डी यामुळे सूर्यप्रकाशाच्या उपस्थितीत त्वचेत तयार होणारे व्हिटॅमिन आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. ठीक आहे, पंचेचाळीस नंबरचा प्रश्न. प्रश्न पहा, भारतीय रेल्वे संग्रहालय इंडियन रेल्वे म्युझियम कुठे स्थित आहे? I am P प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवायचा. या प्रश्नाचं उत्तर आहे काय आहे? या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय अ, दिल्ली. ओके, ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. पहा, भारतीय रेल्वे संग्रहालय नवी दिल्ली येथे स्थित आहे, जे भारतीय रेल्वेच्या इतिहासाचे आणि वारशाचे प्रदर्शन करते. ठीक आहे, प्रश्न छेचाळीसावा. चला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं सर्वांनी. सुपरसॉनिक म्हणजे काय? काय आहे सुपरसॉनिक म्हणजे? सुपरसॉनिक म्हणजे ध्वनीपेक्षा अधिक वेगवान, याला सुपरसॉनिक म्हणायचं. ठीक आहे, पुढचा प्रश्न सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न. प्रश्न I am P आहे, डेसिबल डॅश मोजण्याचे एकक आहे. डेसिबल हे आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक आहे. क्लिअर आहे का? ओके, ठीक आहे. डेसिबल हे कशाचे एकक आहे? आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक आहे. ओके, चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसावा पाहूया. प्रश्न असा आहे, डी एन ए रेणूच्या रचनेची प्राकृतिक सॉरी प्रतिकृती ते कोणी तयार केली?
पहा पुन्हा प्रश्न, डी एन ए रेणूच्या रचनेची प्रतिकृती कोणी तयार केली? कोणी तयार केली? तर वॉटसन व क्रिक यांनी डी एन ए रेणूच्या रचनेची प्रतिकृती तयार केली. ओके, चला पुढचा प्रश्न, प्रश्न एकोणपन्नासावा. अमिबा हे कशाचे नाव आहे? अमिबा हे कशाचे नाव आहे? अमिबा हे एकपेशीय अधिजीवाचे नाव आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पन्नास, सोपा आहे हा प्रश्न. शेतकऱ्याचा मित्र असे कोणत्या प्राण्यास प्राण्यास म्हटले जाते? गांडूळ. लक्षात ठेवा, बेसिक प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पाहूया. एकावन्न नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्राण्यात स्वरकोश असतो? खालीलपैकी कोणत्या प्राण्यात स्वरकोश असतो? खालीलपैकी नर बेंडूक या प्राण्यात स्वरकोश असतो. नर नर बेंडूक बेडूक सॉरी बेंडूक म्हणत आहे बेडूक या प्राण्यात स्वरकोश असतो. पुढचा प्रश्न, धोत्र्याचे परागकण डॅशचे असतात. धोत्र्याचे परागकण डॅशचे असतात. पर्याय तीन, धोत होळीच्या आकाराचे असतात. धोत्र्याचे परागकण होळीच्या आकाराचे असतात. त्रेपन्न नंबरचा प्रश्न, प्रश्न असा आहे, जलद गतीने वाढणारे झाड कोणते? जलद गतीने वाढणारे झाड निलगिरीचे झाड आहे. निलगिरीचे झाड जलद गतीने वाढणारे झाड आहे, लक्षात ठेवा रे बाळांनो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चोपन्न नंबरचा प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणते भूमिगत खोड आहे? खालीलपैकी कोणते भूमिगत खोड आहे? खालीलपैकी बटाटा हे भूमिगत खोड आहे. भूमिगत खोड म्हणजे जमिनीमध्ये असलेली काय, बटाटा जमिनीमध्येच आहे. ठीक आहे, रताळे पण आहे, परंतु यामध्ये भूमिगत खोड बटाटे दिलेला आहे, लक्षात ठेवा. प्रश्नाचं उत्तर बटाटा आहे. आता स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करून घेऊ. बघा, बटाटा पोटॅटो हे एक भूमिगत खोड अंडरग्राऊंड स्टेम आहे, ज्याला कंद म्हणजे ट्यूबर असे म्हणतात. आता झालं डाऊट क्लिअर. पुढचा प्रश्न, प्रश्न पंचावन्नावा, हिरा व ग्रॅफाईट हे कोणत्या मूलद्रव्यापासून बनलेले असतात? हिरा आणि ग्रॅफाईट हे कोणत्या मूलद्रव्यापासून बनलेले असतात? हिरा व ग्रॅफाईट हे कार्बन या मूलद्रव्यापासून बनलेले असतात. पर्याय दोन लक्षात ठेवा, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न छप्पन काय आहे पहा. खालीलपैकी उपयुक्त कवक कोणते? खालीलपैकी कोणते उपयुक्त कवक आहे? उपयुक्त कवक आहे पेनिसिलिन. पेनिसिलिन हे उपयुक्त कवक आहे. कोणते आहे? पेनिसिलिन आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न सत्तावन्न. प्रश्न असा आहे मित्रांनो, काळे सोने म्हणजे काय? काळे सोने म्हणजे काय? काळे सोने म्हणजे पेट्रोलियम होय. पर्याय तीन आपल्या प्रश्नाचं उत्तर. करेक्ट? ओके. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न ठीक आहे, प्रश्न अठ्ठावन्नावा पहा. कार्बनचे अधिक शुद्ध स्वरूप, कार्बनचे अधिक शुद्ध स्वरूप, कार्बनचे अधिक शुद्ध स्वरूप हिरा. पर्याय एक आपल्या प्रश्नाचं उत्तर. हिरा याचे कार्बनचे अधिक शुद्ध स्वरूप आहे. ठीक आहे. बेसिक प्रश्न, I am P प्रश्न. मानवी शरीराचे सर्वात मोठी ग्रंथी, मानवी शरीराचे सर्वात मोठी ग्रंथी पर्याय एक यकृत.
यकृत ही मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. लक्षात ठेवा, सोपाच प्रश्न अवघड होते, आपण जट्टर मारून येतो, आपल्या प्रश्नाचं उत्तर चुकते. त्यासाठी यकृत हे मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे, लक्षात ठेवायचं आपल्याला सर्वांनी मित्रांनो. त्यापूर्वी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शिकायला मिळणार आहे. ठीक आहे, साठ नंबरचा प्रश्न पहा, काय दिलेला आहे? मानवी शरीराचे सर्वसाधारण तापमान. ठीक आहे, आपल्या या शरीराचं सर्वसाधारण तापमान किती डिग्री सेल्सिअस असतो सांगा लवकर कमेंट बॉक्समध्ये. मानवी शरीराचं सर्वसाधारण तापमान सदतीस डिग्री सेल्सिअसमध्ये असतो, लक्षात ठेवा. मानवी शरीराचं तापमान सदतीस डिग्री सेल्सिअस असतो. फॅरनाईटमध्ये जर विचारलं तर सदतीस डिग्री सेल्सिअस जर मारलं उत्तर तर घरीच बसून राहायचं. ठीक आहे, फॅरनाईटमध्ये सदतीस डिग्री सेल्सिअस तापमान नसतो, अठ्ठ्याण्णव पॉईंट समथिंग असतो. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, त्यासाठी सराव अतिशय महत्त्वाचा आहे. मानवी शरीराचे सर्वसाधारण तापमान सदतीस डिग्री सेल्सिअस असतो व फॅरेनाईटमध्ये जर विचारलं तर अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा फॅरेनाईट उत्तर द्यायचा. ठीक आहे, इथं एफ पाहिजे, काय द्यायचं? सर्वसामान्य तापमान सेल्सिअसमध्ये विचारलं तर आपण अठ्ठ्याण्णव देऊन यायचं आणि फॅरेनाईटमध्ये विचारलं तर सदतीस देऊन यायचं आणि घरीच बसून राहायचं. ठीक आहे, त्यासाठी असे छोट्या छोट्या मिस्टेक करायचं नाही. सेल्सिअसमध्ये विचारलं तर सदतीसच मारायचं, फॅरेनाईटमध्ये विचारलं तर अठ्ठ्याण्णव पॉईंट सहाच फॅरेनाईट उत्तर मारायचं, तेव्हाच आपलं कुठंतरी दिवा लागतो मित्रांनो. चला एकसष्ट नंबरचा प्रश्न पाहूया. प्रश्न काय आहे? विद्युत शक्तीचे परिणाम कोणते? विद्युत शक्तीचे परिणाम कोणते? विद्युत शक्तीचे परिणाम कोणते आहे रे बाळा? पर्याय चार व्हॅट आहे सर. विद्युत शक्तीचे परिणाम काय आहे? व्हॅट आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न बासष्टावा, चष्म्याच्या भिंगाची शक्ती कशाने मोज सॉरी कशामध्ये मोजतात? चष्म्याच्या भिंगाची शक्ती कशामध्ये मोजतात? लक्षात ठेवायचं का? तर पर्याय डी डायप्टर लक्षात ठेवायचं. चष्म्याच्या भिंगाची शक्ती कशामध्ये मोजतात? डायप्टर यामध्ये मोजतात, या मापकामध्ये मोजतात, लक्षात ठेवायचा. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न, लोह या घटकाअभावी कोणता विकार होतो? लोहाच्या कमतरतेमुळे कश कोणता आजार होतो, कोणता विकार होतो? लोह या घटकाच्या अभावामुळे कोणता विकार होतो? लोह या घटकाच्या अभावामुळे कोणता विकार होतो? तर अनेमिया नावाचा विकार होतो. लक्षात ठेवा, लोह आयरनच्या कमतरतेमुळे अनेमिया हा विकार होतो. अनिमिया हा विकार होतो लोहाच्या कमतरतेमुळे. बेरीबेरी हा रोग होतो रक्त सॉरी जीवनसत्व बी या अभावामुळे, जीवनसत्व बी या अभावामुळे बेरीबेरी नावाचा रोग होतो. लक्षात ठेवा, रातांधळेपणा अजीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. रातांधळेपणा अजीवनसत्वाच्या अभावामुळे होतो, लक्षात ठेवायचं का? तर हो सर. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. चौसष्ट नंबरचा प्रश्न, प्रश्न काय आहे पहा. लिंबाच्या रसामध्ये कोणते ॲसिड असते? लिंबाच्या रसामध्ये कोणते ॲसिड असते? लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक ॲसिड असते सर. ठीक आहे, लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक ॲसिड असते. लिंबाच्या रसामध्ये कोणते ॲसिड असते? सायट्रिक ॲसिड असते. क्लिअर झालं? ओके, ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जायचं. चला, प्रश्न पासष्टावा पहा, हाडा हाडांसाठी आवश्यक जीवनसत्व कोणते? हाडांसाठी आवश्यक ड जीवनसत्व महत्त्वाचे आहे. हाडांसाठी सॉरी हाडांसाठी आवश्यक जीवनसत्वे कोणते आहे? ड जीवनसत्व. हाडांसाठी आवश्यक जीवनसत्व कोणते आहे? ड जीवनसत्व. हे कशा सूर्यप्रकाशाच्या किरणाने मिळतो? कोवळ्या सूर्यप्रकाशाची किरण खायची, नाहीतर दिवस उन्हाळ्यामध्ये, नाहीतर दुपारी जाऊन सूर्यप्रकाशाची किरण खायची. गोरं असेल तर काळा होऊन यायचं. ठीक आहे, त्यासाठी सकाळचा जो सात वाज सात सहा ते सातच्या दरम्यानचा जो ऊन असतो, सूर्यप्रकाशाची किरण असते, त्याच्यामुळे त्या त्याच्या मदतीने आपल्याला व्हिटॅमिन डी नावाचा काय मिळतो? जीवनसत्व मिळतो. ठीक आहे, चला, कॅल्शियम शोषण्यास मदत होते, कारण ते कॅल्शियम शोषण्यास मदत होते. प्रश्न सहासष्टावा पहा, प्लेग या रोगाचा प्रसार कोणामार्फत होतो? प्लेग या रोगाचा प्रसार कोणामार्फत होतो? प्लेग या रोगाचा प्रसार उंदीरामार्फत होतो. लक्षात ठेवा, प्लेग हा रोगाचा प्रसार कोणामार्फत होतो? उंदीरामार्फत होतो. कोणामार्फत होतो? उंदीरामार्फत होतो प्लेग या रोगाचा प्रसार. त्याच्यानंतर सदुसष्ट नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा, ऑक्सिजन वायूचा शोध कोणी लावला? ऑक्सिजन वायूचा शोध कोणी लावला? सोपा प्रश्न आहे, परंतु आपल्याला अवघड वाटतो, कधी प्रॅक्टिस सराव न केल्याने अवघड वाटतो. ऑक्सिजनचा शोध कोणी लावला? ऑक्सिजन वायूचा शोध जोसेफ प्रिस्टले यांनी लावला. ऑक्सिजनचा शोध जोसेफ प्रिस्टले यांनी लावला. ओके, पुढचा प्रश्न अडुसष्ट नंबरचा पहा, महत्त्वाचा आहे. अणुसिद्धांताची संकल्पना कोणी मांडली? अणुसिद्धांताची संकल्पना कोणी मांडली? तर अणुसिद्धांताची संकल्पना संकल्पना जॉन डाल्टन यांनी मांडली. कोणी मांडली? जॉन डाल्टन यांनी मांडली. यालाच आपण ॲटॉमिक थेरी असे म्हणतो. लक्षात ठेवायचा. पुढचा प्रश्न महत्त्वाचा I am P प्रश्न आहे. रक्तगटाचा शोध कोणी लावला? रक्तगटाचा शोध कोणी लावला? रक्तगटाचा शोध कार्ल लँडस्टायनर यांनी लावला. कोणी लावला? कार्ल लँडस्टायनर यांनी लावला रक्तगटाचा शोध. लक्षात ठेवायचा. ब्लड ग्रुपचा रक्तगट, ब्लड ग्रुप. ठीक आहे, पहा, तंबाखूमध्ये असणारा विषारी घटक कोणता आहे? तंबाखूमध्ये असणारा विषारी घटक कोणता आहे? तर पर्याय बी निकोटीन नावाचा विषारी घटक हे तंबाखूमध्ये असतो. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जायचं. मग प्रश्न क्रमांक एकाहत्तरवा आणि शेवटचा प्रश्न पहा. प्रश्न काय आहे? आर्किओलॉजी ऑफ the knowledge हे ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिला. या प्रश्नाचा उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. आर्किओलॉजी ऑफ नॉलेज या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ठीक आहे, आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ कोणी लिहिला याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून द्यायचं आहे. ठीक आहे, ओके. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये पण सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करायचं आहे, व्हिडिओच्या लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, चला भेटूया समोरच्या सेशनमध्ये. ठीक आहे मित्रांनो, चला भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.